नमस्कार, shree swami samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर बघा, आषाढ पौर्णिमेला म्हणजेच गुरुपौर्णिमेला आपल्या आपल्या कुलदेवीच्या नावाने, माता लक्ष्मी भगवान विष्णूंच्या नावाने आपल्याला काही सेवा उपाय करायचे आहेत. तर तेच आजची डिटेलवार माहिती असणार आहे. तर व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा, कारण ज्यांच्या घरात अजून देखील माहिती नाही आहे की आपली कुलदेवी कोणती आहे, तर खरं तर आपल्याला पौर्णिमेचा दिवस कुलदेवीचा म्हणजे कुलदेवीच्या नावाने सेवा करण्याचा तेवढाच महत्त्वाचा आहे, जेवढी आपल्याला म्हणजे नाही का गुरूंचा आशीर्वाद असणं आपल्याला तेवढं गरजेचं आहे, तसं आपल्याला कुलदेवीचा आशीर्वाद असणं आपल्या कुटुंबावरती तेवढंच गरजेचं आहे. त्यामुळे खरं तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी तर आपण सर्व काही सेवा करणारच आहोत, प्लस या दिवशी खरं तर आषाढ पौर्णिमा असणार आहे, त्याच्यामुळे आपल्या कुलदेवीच्या नावाने सेवा करणं तेवढंच गरजेचं आहे, कारण आपल्याला आपल्या कुलदेवीचा कृपाआशीर्वाद मिळवण्यासाठी ही सेवा तेवढीच महत्त्वाची आहे. तर बघा, आपल्याला काय करायचं आहे, आता बऱ्याच ठिकाणी या दिवशी किंवा या महिन्यात आषाढ महिन्यात खरं तर कुलदेवीच्या नावाने सुहासनी घातल्या म्हणजे जे काही सुहासनी जेवू घातले जातात किंवा त्यानंतर खणा नारळाने आपल्या कुलदेवीची ओटी भरली जाते किंवा बघा जे काही तुमच्या जवळपास कुठं साती आसरा असतात तर तिथं देखील तिथं यात्रा खरं तर भरते किंवा बऱ्याच ठिकाणी असं होतं की तिथं म्हणजे त्या साती आसरांना नैवेद्य वगैरे दाखवला जातो किंवा तुमच्या शेतात वगैरे जे काही कोणतं देवीचं मंदिर असेल तर तिथं देखील त्या नैवे म्हणजे देवीला नैवेद्य दाखवला जातो. तर याच दिवशी खरं तर आपल्या कुलदेवीच्या नावाने सुद्धा आपल्याला हे करायचं आहे. आणि बऱ्याच गावोगावोत ही प्रथा चालू असते की आषाढ महिन्यात कुलदेवीच्या नावाने काही ना काही म्हणजे महिलांना सुहासिनींना जेवू घातलं जातं, कुलदेवीच्या नावाने त्या सुहासिनीची ओटी भरली जाते. तर बघा, ही सेवा म्हणजे जसं की आपण गुरुपौर्णिमेची सेवा करणार आहोत, त्याचबरोबर आपल्या या दिवशी आपल्या कुलदेवीच्या नावाने कुलदेवीची सेवा करणं देखील तेवढंच गरजेचं आहे. तर बघा, या दिवशी खरं तर आपल्याला काय करायचं आहे की तुम्ही तुमच्या घरात जरी आता बऱ्याच ठिकाणी असं होतं की ज्यांना अजून खरंच माहिती नाही आहे की आषाढ महिन्यात देखील कुलदेवीची सेवा केली जाते किंवा सुहासनी जेवू घातले जातात, तर त्यांना अजूनही माहिती नसेल तरीसुद्धा तुम्ही ही सेवा करा. बघा, प्रत्येक घरात म्हणजे नाही का सात जणी किंवा अकरा जणी असं सुहासनी जेवू घातले जातात, तर तुम्ही एकतरी सुहासनीला घरी बोलवा किंवा त्या सुहासनीला काही ना काही म्हणजे नाही का जेवू घाला, सुहासनी घरी बोलून जेवू घाला, त्यानंतर सुहासनीची त्या ओटी भरा आपल्या कुलदेवीच्या नावाने. आणि बघा, ज्या घरात ही होतं ना त्या घरात कुलदेवीचा आशीर्वाद राहतो म्हणजे राहतोच. आणि खरं तर पौर्णिमा असणार आहे, आषाढ पौर्णिमा असणार आहे, त्यामुळे भगवान विष्णू माता लक्ष्मीची पूजा करायला तेवढाच मोठा दिवस आहे त्याच्यामुळे. आणि बघा, दहाच तारखे दहा तारखेला दहा जुलैला खरं तर उगवती पौर्णिमा असल्यामुळे तुम्हाला या दिवशी उपवास, ज्यांचा खरंच उपवास असतो ना तर त्यांनी या दिवशी उपवास देखील करू शकता तुम्ही.
आणि कसं होतं ना, आषाढ महिन्यात खरं तर जे साती जेवू घातल्या जातात, म्हणजे नाही का सातीचं यात्रा असते किंवा तिथं प्रत्येक घराघरा सुहासनी जेवू घातल्या जातात. मग ते गोडाचा नैवेद्य असू देत किंवा खारा नैवेद्य म्हणजेच मांसाहाराचा नैवेद्य असू दे, खरं तर कुठल्याच देवांना मांसाहाराचा नैवेद्य दाखवत नाहीत. पण काही त प्रथा असते की देवीच्या मंदिरात गोडाचा नैवेद्य आणि बाहेर जो असतो तर तिथं खारा नैवेद्य दाखवला जातो. जर तुमच्याही इथं प्रथा असेल तर त्याच प्रथेनुसार तुम्ही करण्याचा प्रयत्न करा. पण शक्यतो ज्यांना अजून देखील माहिती नाही आहे तर आषाढ महिन्यात एकतरी सुहासनीला तुम्ही जेवू घाला, खणा नारळाने ओटी भरा तुमच्या सो इच्छेने. एवढं जरी केलं तरीसुद्धा तुम्हाला तुमचा कुळ आशीर्वाद खरं तर भेटेल. तर बघा, या दिवशी खरं तर आषाढपौर्णिमा gurupornima असणार आहे, त्याच्यामुळे आपल्याला एक आणखी एक उपाय करायचा आहे, तो म्हणजे आपल्या अंघोळीच्या पाण्यात आपल्याला हळद टाकायची आहे. तर हळद जेवढी वैज्ञानिकदृष्ट्या महत्त्वाची आहे तशी आध्यात्मिकदृष्ट्या सुद्धा महत्त्वाची आहे, कारण स्वामी महाराजांना आपल्या पिवळा रंग आवडतो. आणि त्याचबरोबर जर आपण हळदीच्या म्हणजे हळदीच्या पाण्याने थोडी हळद जर पाण्यात टाकून जर आंघोळ केली तर आपलं गुरुबळ तेवढंच मज मजबूत होण्याला मदत होणार आहे. तर बघा, जेव्हा तुम्ही हळदीच्या पाण्याने आंघोळ करता तर तसंच आपल्याला जे काही जीवाणू विषाणू चिटकलेले आहेत तर ते याने दूर होतात, आपलं शरीर तेवढंच बाहेरून शुद्ध होत असतं. तर हे उपाय तुम्ही नक्की म्हणजे नक्कीच करा. आणि मेन म्हणजे तर आध्यात्मिकदृष्ट्या पाहायला गेलं तर गुरुबळ मजबूत होण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचाच आहे. त्यानंतर बघा, आपल्याला खरं तर पौर्णिमा असणार आहे, त्याच्यामुळे आपल्या कुळदेवीच्या नावाने आपण दुर्गा सप्तशतीचा पाठ देखील करू शकता. ज्यांना खरंच शक्य आहे त्यांनी तरी दुर्गा सप्तशतीचा पाठ नक्कीच करावा. पण ज्यांना काही करण्याने शक्य नसेल, टाईमच नसेल, तर तुम्ही काय करायचं आहे, सिद्ध कुंजिका स्तोत्राचा अकरा वेळा पठण करू शकता. यांनी सुद्धा तुम्हाला दुर्गा सप्तशती वाचण्याचं पुण्यफळ भेटेल. त्यानंतरला बघा, तुम्हाला जर काहीच करणं शक्य नसेल तर भगवान विष्णूंची सेवा तरी म्हणजे विष्णू सहस्त्रनाम श्रवण करा, पठण करा, किंवा तुम्ही एक श्लोकी विष्णू सहस्त्रनाम हे देखील तुम्ही अकरा वेळा पठण करू शकता या दिवशी. तर ह्या सेवा तुम्हाला खरं तर या दिवशी करायच्याच आहेत. आणि मेन म्हणजे तर आषाढी पौर्णिमेला म्हणजेच गुरुपौर्णिमेला आपल्याला दोन लवंगांचा हा खूप प्रभावशाली उपाय करायचा आहे, तो म्हणजे की आपल्या कुळदेवीच्या नावाने. आणि जेव्हा तुम्ही घरात काय करायचं, दोन लवंगा घ्यायच्या आहेत, दोन भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत, ते तुम्हाला एका ताटात घेऊन एकत्र घेऊन ते प्रज्वलित करायचं आहे आणि तिथं ठेवून किंवा तुम्ही देवाला ओवाळून सुद्धा तुम्ही ते ताट नवर्ण मंत्र म्हणू शकता. ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे, ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे. जेव्हा तुम्ही आपल्या कुळदेवीच्या नावाने हा नामजप करत जेव्हा तुम्ही तो घरभर फिरवता किंवा तुम्ही उंबरठ्याला किंवा आपल्या किचनमध्ये, देवघरात किंवा हॉलमध्ये जेव्हा फिरवताना तर निगेटिव्ह ऊर्जा तर बाहेर जातेच, प्लस तुमच्या कुळदे तुमच्या घरात कुळदेवीचा आशीर्वाद, कृपा आशीर्वाद तुमच्यावरती राहतो. आणि मेन म्हणजे कुळदेवीला लवंगा हा खूप म्हणजे खूप आवडीच्या आहेत, त्याच्यामुळे नक्कीच तुम्ही हा उपाय करू शकता. आणि बघा भीमसेनी कापूराचं काम म्हणजे भीमसेनी कापूर हा त्या वासाने देवी आकर्षित होते किंवा लवंगाच्या वासाने देवी आकर्षित होते आपल्या घरात आणि लक्ष्मीचा वास आपल्या घरात राहण्यासाठी खरं तर आपल्याला ही सेवा उपाय करायचा आहे. बघा भीमसेनी कापूर ज्या घरात जाळला जातो ना तर त्या घरातील जी काही निगेटिव्ह ऊर्जा आहे, दोष आहेत, वाईट दोष किंवा एक सकारात्मक ऊर्जा घरात राहते आणि वाईट निगेटिव्ह ऊर्जा घराच्या बाहेर जाते. त्याच्यामुळे हा उपाय तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी नक्कीच करायला हवा. तर बघा त्यानंतर ना आणि जेव्हा तुम्ही नवार्णव मंत्राचं पठण मग करताना हे सर्व उपाय करत असताना तर तुम्हाला काय करायचं आहे, म्हणजे तुम्ही हा उपाय करताय, नवार्णव मंत्र म्हणताय कुळदेवीच्या नावाने, मग तुमची कुळदेवी कोणतीही असू द्यात, साडेतीन शक्तिपीठापैकी तुमची कुळदेवी कोणतीही असली तरीसुद्धा तुम्हाला ह्याच नवार्णव मंत्राचा नामजप करायचा आहे. मग बघा तुमची लग म्हणजे नाही का कुळदेवी महालक्ष्मी असू देत, महाकाली, महासरस्वती, राजराजेश्वरी असा या खरं तर देवींचा उल्लेख खरं तर ह्या नवार्णव मंत्रामध्ये केलेला आहे. त्याच्यामुळे नक्कीच तुम्ही हा मंत्र म्हणत कुळदेवीला म्हणजे भीमसेनी कापूर आणि जो काही लवंगांचा उपाय तुम्हाला प्रज्वलित करून करायचा आहे. आणि देवी लक्ष्मी किंवा माता लक्ष्मी किंवा आपल्या कुळदेवीचा घरात कृपाशीर्वाद राहून आपल्याला खरं तर म्हणजे लक्ष्मी घरात आकर्षित करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर नक्की म्हणजे नक्कीच हा उपाय करण्याचा प्रयत्न करा. आणि बघा याच दिवशी खरं तर तुम्ही सत्यनारायण देखील करायचा आहे प्रदोष काळात. त्यानंतर तुम्हाला या दिवशी मेन म्हणजे तुम्हाला या दिवशी आपल्या कुळदेवीच्या नावाने कुंकुम अर्चन करणं तेवढंच गरजेचं आहे. कारण ज्या घरात कुळदेवीच्या नावाने, माता लक्ष्मीच्या नावाने कुंकुमार्चन केलं जातं त्या घरात आणि माता लक्ष्मीला, कुळदेवीला खरंच कुंकू खूप म्हणजे खूप आवडीचं आहे. आणि जेव्हा तुम्ही कुंकुमार्चन करताना तर तेव्हा आपल्या घरात सूक्ष्म रूपाने कुळदेवीचा, माता लक्ष्मीचा वास राहतो म्हणजे राहतोच. तर ह्या सेवा सर्व काही तुम्हाला या दिवशी करायच्याच आहेत. आणि बघा ज्या घरात कुळदेवीची सेवा होते ना त्या घरात कशाचीच कमतरता राहत नाही. मग कटकटी असू देत, भांडणं असू देत, ते घरात राहत नाही किंवा दरिद्रता असू देत, अलक्ष्मी असू देत, घराच्या बाहेर जाते आणि घरात फक्त आणि फक्त एक पॉझिटिव्ह संचार राहतो, पॉझिटिव्ह ऊर्जा राहते. आणि मेन म्हणजे आपल्या घराचा म्हणजे हे जेव्हा आपण कुळदेवीच्या नावाने कुलाचार करतो ना तसंच आपल्याही घरात कुळदेवीचा आशीर्वाद राहून आपल्या घराची भरभराट होते. त्याच्यामुळे ह्या ह्या सेवा हे उपाय जे सांगितलेले आहेत ती महिलांनी खास करून तर नक्की म्हणजे नक्कीच करा. आणि बघा ह्या उपायाने ह्या सेवेने बघा तुमच्याही घरात तेवढंच आनंदाचं वातावरण फुलेल. मेन म्हणजे हे सर्व काही सेवा आपण का करतो की आपल्या घरातली माणसं सुखात समाधानात राहावी बसाती, की घरातलं वातावरण आनंदित राहावं किंवा जे काही घरातली व्यक्ती आहेत ते सुखाने समाधानाने घरात ना राहावीत, यासाठी खरं तर ह्या सेवा करायच्या असतात. जेव्हा तुम्ही ह्या सेवा करताना तर तेवढंच की आपल्या घरातली मुलं मुलं बाळ असू द्यात किंवा जे काही घरातली व्यक्ती असू द्यात तर त्यांची सुद्धा तब्येतीत म्हणा किंवा जे काही भांडणं वगैरे घरात होत असतील तर ते बऱ्याच दूर होतात आणि घरात एक आनंदाचं वातावरण राहतं, सुखासमाधानाचं वातावरण राहून घरात कशाचीच कमी पडत नाही. त्यामुळे नक्कीच महिलांनी ह्या सेवा आवर्जून करा. तर आतापुरतं एवढंच. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असेल तर असंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. shree swami samarth.